नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषितज्ञ किशोर आपले या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत कापूस पिकामध्ये ज्याला डोमकळी म्हटलं जातं त्या विकृतीबद्दल किंवा ते नेमकं प्रकार काय आहे याबद्दल ती. तर डोमकळी म्हणजे काय, तर साधारणपणे शेतामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पहिलं जेव्हा पात लागते त्या अवस्थेमध्ये बोंडअळीचा झालेला प्रादुर्भाव आणि ती बोंडअळी आपल्या फुलामध्ये जाऊन संपूर्ण असणारे फिमेल आणि मेल पार्ट्स खाऊन टाकते, आतलं संपूर्ण फूल रिकामं करते आणि ते फूल संपूर्ण वाढल्यानंतर जेव्हा आपल्याला एक डोम शेप दिसतो तर त्याला म्हणतात डोमकळी. ती डोमकळी पुढल्या अवस्थेत जाते आणि आपल्याला वरून जेव्हा आपण दुरून पाहतो तेव्हा झाडाला भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला बोंड दिसतात किंवा फुलं दिसतात, पण ॲक्च्युली त्यामधून आपल्याला कोणत्याही प्रकारचं उत्पादन मिळत नाही, कारण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नर किंवा मादी हे पार्ट्स नसतात आणि त्यापासून जे बोंड आहे ते बोंड तयार होत नाही. तर बोंडकळी रोखण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर जेव्हा आपल्या प्लॉटवरती सर्वात पहिल्यांदा झाडाला पाता लागेल, फूल लागेल, तर त्यावेळेस आपण शेतामध्ये फिरत असताना एक रँडमली 8 ते 10 झाडांचं निरीक्षण करून त्यामध्ये आपण हे चेक केलं पाहिजे त्यामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे का, आणि अशा अवस्थेमध्ये आपण हेकलर हे उत्पादन फवारलं पाहिजे, कारण यामध्ये दोन घटक आहेत, एक आहे थायोमेथॅक्झॅम आणि दुसरा आहे लॅम्बडा सायलोथ्रोन. यामुळे आपल्याला काय होतं तर पिकावरती असणाऱ्या सुरुवातीच्या अवस्थेतील रसशोषण करणाऱ्या किडी आणि सुरुवातीच्या अवस्थेतील बोंडअळी यापासून सुटका मिळते आणि आपल्याला पुढील 15 ते 20 दिवसापर्यंत कोणत्याही प्रकारची फवारणी घेण्याची आवश्यकता लागत नाही आणि या फवारणीमुळे आपल्याला बोंडअळीपासून चांगल्या प्रमाणामध्ये मुक्तता मिळते. जर आपल्याला हेकलरचे फवारणी शक्य न झाल्यास किमान आपण इमामेक्टिन बेन्झोएट याची फवारणी तर नक्कीच केली पाहिजे, कारण या अवस्थेमधील बोंडअळी जर पिकामध्ये शिरली तर नंतर तिला कंट्रोल करणे अतिशय अवघड आहे आणि अधिक खर्चिकसुद्धा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला डोमकळीपासून सुटका मिळवायची असेल तर कापूस पिकामध्ये नियोजित असणाऱ्या सर्व फवारण्या वेळेत आणि योग्य प्रमाणात औषधं घेऊन केल्या तर डोमकळीपासून आपल्याला पूर्णतः 100% सुटका मिळते. तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपली मते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. तसेच आपल्याला शेतीसंबंधी कोणतीही शंका असल्यास 9130530591 या क्रमांकावर संपर्क साधू शकता. धन्यवाद.